Mumbai महापालिकेसाठी भाजपकडून 150 प्लसचं टार्गेट ठेवण्यात आलंय. केंद्र आणि राज्यापाठोपाठ Mumbai महापालिकेत वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी भाजपकडून आखणी करण्यात आली. 150 जागांवर उमेदवार उतरवण्याचा भाजपचा प्रयत्न असेल तर शिंदेंच्या शिवसेनेला 65 ते 75 जागा देण्यास भाजप अनुकूल असल्याची सूत्रांची माहिती आहे. महाविकास आघाडीचं प्राबल्य असलेल्या प्रभागात मतांची फाटाफूट झाल्यास फायदा होण्याचा भाजपचा अंदाज, तर राज आणि उद्धव ठाकरे समीकरणावरही राजकीय गणित ठरणार आहे. या संदर्भातले अधिकचे तपशील देत आहेत आपले प्रतिनिधी सुशांत सावंत. सुशांत.
विक्रांत, आपण जर बघितलं असेल तर आगामी Mumbai महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपनं रणनीती ठरवलेली आहे. भाजप 150 वर जागा ज्या आहेत ते लढण्याची तयारी भाजपने केलेली आहे आणि तसे उमेदवारांची शोधाशोध देखील आता भाजपकडून करण्यात येते. तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 65 ते 75 जागा ज्या आहेत ते सोडण्याचा भाजपचा विचार आहे. आता 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी अनौपचारिक गप्पा मारताना सांगितलं होतं की Mumbai मध्ये महायुती म्हणून आम्ही एकत्र लढणार आहोत, त्यामुळे जागांचा फॉर्म्युला नेमका कसा असेल याची उत्सुकता सगळ्यांना लागली होती. मात्र जी आपल्याला खात्रीलायक सूत्रांकडून विक्रांत माहिती मिळते त्यानुसार भाजप जवळपास 150 जागा लढण्यावर ठाम आहे. मिशन 150 भाजपनं आपलं ठरवलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून भाजप आता प्रत्येक वॉर्डमध्ये जे आहे ते उमेदवारांची चाचपणी करत आहेत आणि ज्या भागात आपण पाहिलं असेल ठाकरेंचा नगरसेवक आहे त्या भागात एखादा स्ट्रॉंग उमेदवार देऊन तो उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी जी आहे ती महायुतीची असल्याचं आपल्याला कळतंय. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला देखील जागा सोडताना विचार केला जाईल तो उमेदवार निवडून येणार कसा आणि तो उमेदवार जर निवडून आणण्यासाठी उमेदवारांची अदलाबदल जर करायची असेल तर ती देखील केली जाणार आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत ज्या पद्धतीने एक स्ट्रॅटेजी रणनीती आखण्यात आली होती की एकनाथ शिंदेकडे जर एखादा स्ट्रॉंग उमेदवार नसेल आणि त्यांना तो त्या वॉर्डमध्ये जागा हवी असेल तर त्यांना भाजपकडून उमेदवार दिला जाऊ शकतो अशी देखील एक शक्यता वर्तवली जाते. विक्रांत,
धन्यवाद सुशांत या सगळ्या माहितीसाठी.